नमस्कार, मी पूजा पाटील. foodypoojaमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण चिकन स्पेशल रेसिपी बघणार आहोत. त्यामध्ये आपण आज Chicken65 ही रेसिपी आज करणार आहोत. ही चिकन घेतलेलं आहे, मी छोटे छोटे काप केलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवर, मीठ, अंड, आलं लसूण पेस्ट, Chicken65 मसाला, लाल मसाला, गरम मसाला, घरगुती मसाला, हळद आणि लिंबू हे साहित्य आपण आता ह्या चिकनला लावणार आहोत. आता आपण ह्या चिकनला हे सगळे मसाले लावून घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम मी Chicken65 मसाला हा 2 चम्मच घेतलेला आहे, लाल तिखट 1 चम्मच, अर्धा चम्मच गरम मसाला, घरगुती मसाला 1 चम्मच, अर्धा चम्मच लाल हळद, अर्धा लिंबू, आलं लसूण पेस्ट, 1 अंड, कॉर्नफ्लॉवर 4 चम्मच, चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण मिक्स करूया. तर हे मिक्स करून 10 मिनिटं आपण ठेवून द्यायचंय. मॅरिनेशन केलेले हे चिकन तयार आहे. आता हे आपण फ्राय करायला घेऊयात. चला, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर तेल गरम झालं की आपण फ्राय करणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्यामध्ये हे पीस सोडूयात. तर हे आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. फ्राय बारीक गॅस करून व्यवस्थित भाजून घ्यायचं.
लालसर होईपर्यंत आपण हे चिकन आता भाजून घ्यायचं आहे. आता हे चिकन झालेलं आहे, भाजून घेतलेलं आहे चांगलं, तर काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण हे सर्व चिकन भाजून घेणार आहोत. तयार आहे आपलं हे Chicken65. तुम्ही कांद्यासोबत खाऊ शकता. आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.